ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाडात होळीची बाजारपेठ सजली, साहित्य खरेदीसाठी नागरिकांची गर्दी. पंचवीस मार्च रविवारी होळी सण साजरा होत असून यानिमित्त कुरुंदवाड शहरातील बाजारपेठेत होळीनिमित्त लागणाऱ्या साहित्य खरेदीसाठी नागरिकांनी गर्दी केली आहे.
कुरुंदवाड पंचक्रोशीतील बाजारपेठ कुरुंदवाडात असल्याने होळीसाठी लागणारे लहान मुले हलगी, टिमक्या, ढोल खरेदी करण्यासाठी बाजारपेठेत दाखल झाले आहेत. तीस रुपयेपासून दोनशे पन्नास रुपयेपर्यंत हलगी, टिमक्या व ढोलकी किंमत झालेली आहे. कच्च्या मालाचे दर वाढल्याने मागील वर्षापेक्षा दहा ते वीस टक्के दर वाढल्याचं चित्र सध्या बाजारपेठेत आहे. मात्र लहान मुलांची हौस म्हणून महागाई किती वाढली तरी बाजारपेठेत खरेदीसाठी गर्दी झाली आहे. तर उत्तर भारतीयांची होळी सण रंगाचा असल्यामुळे रंग खरेदी करण्यासाठी नगर परिषदेजवळ असणाऱ्या पाटुकले यांच्या दुकानात मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.